नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवरील करासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील. अंतिम निर्णय अर्थसंकल्पावरच्या चर्चेत अरुण जेटली. इशरत जहा प्रकरणी काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करण्याची भाजपाची मागणी, तर या प्रकरणी आपण ठाम असल्याची काँग्रेसची भूमिका. जेएनयू देशद्रोह प्रकरणातील कथित आरोपी कन्हैया कुमारला सहा महिन्यांचा अंतरिम जामीन. डान्स बारला परवानगी देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. नृत्य सादरीकरणाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावता येणार नाहीत. केंद्र सरकार लवकरच पन्नास हजार कोटी रुपये खर्चाची पूल बांधणी प्रकल्पाची कामं सुरू करणार, नितीन गडकरी यांची घोषणा. मुख्यमंत्र्यांसह राज्यातल्या एकोणतीस मंत्र्यांचं पथक उद्यापासून करणार मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त एकोणतीस तालुक्यांचा दौरा. आणि येत्या चार तारखेपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचीही शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेमध्ये आज राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावावरच्या चर्चेला सुरुवात झाली. सरकारनं अर्थसंकल्पात काळा पैसा पांढरा करण्याच्या तरतुदी केल्याचा आरोप करत काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर लोकसभेत विविध मुद्द्यांवर टीका केली. आम्ही तुमचे शत्रू नाही, आमचं ऐका, असं आवाहन गांधी यांनी पंतप्रधानांना केलं. राहुल गांधी यांनी केलेले आरोप गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी खोडून काढले. गांधी सदनाची दिशाभूल करायचा प्रयत्न करत असल्याची टीकाही राजनाथ सिंह यांनी यावेळी केली. नागा कराराच्या वेळी आपल्यात आणि पंतप्रधानांमध्ये चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या होत्या असं सांगत गृहमंत्र्यांनी गांधी यांनी यासंदर्भात केलेला आरोप फेटाळून लावला. तत्पूर्वी कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवर कर लावण्याच्या प्रस्तावासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील, यावर अर्थसंकल्पावरच्या चर्चेमध्ये आपण अंतिम निर्णय घोषित करू असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज लोकसभेत स्पष्ट केलं. एअरसेल मॅक्सिस मुद्द्याचे पडसाद आजही संसदेत उमटले. एअरसेल मॅक्सिस प्रकरणी माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांचे पुत्र कार्ती चिदंबरम यांच्या विरोधात कारवाई करण्याची मागणी अण्णा द्रमुकच्या सदस्यांनी राज्यसभेत आजही लावून धरली. या प्रकरणी चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे, या प्रकरणातल्या दोषींवर कारवाई व्हायला हवी असंच सरकारचं मत असल्याचं संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी सांगितलं.
भी उसी मुद्दे पे क्योंकि शोर मचा रहे हैं, तो इसलिए दोनों जो पार्टियां हैं जो चाहती हैं कि चिदम्बरम साहब के खिलाफ जो नामी बेनामी संपत्ति का मुद्दा है वो डिस्कशन के लिए हम तैयार हैं।
इशरत जहाँ प्रकरणी दोन माजी गृहसचिवांनी केलेल्या खुलाशासंदर्भात काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करावी असं आव्हान भारतीय जनता पक्षानं दिलंय. या प्रकरणात होत असलेले आरोप काँग्रेस नाकारत आहे. मात्र सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र का बदलण्यात आलं याचं उत्तर काँग्रेसनं दिलं पाहिजे असं संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. ते आज संसद परिसरात वार्ताहरांशी बोलत होते. इशरतचं नाव दहशतवाद्यांच्या यादीतून वगळून नवं प्रतिज्ञापत्र सादर करण्यासाठी आपल्यावर दबाव टाकण्यात आला होता अशी माहिती केंद्रीय गृह विभागाचे माजी सचिव आर व्ही एस मणी यांनी दिल्यानंतर भाजपानं काँग्रेसवर जोरदार टीका केली. माजी गृहसचिव जी के पिल्लई यांनीही या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याचं म्हटलं होतं. इशरत जहाँ प्रकरणी प्रतिज्ञापत्रात बदल करून काँग्रेसनं देशाच्या सुरक्षेवरच हल्ला केल्याचा आरोप वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलाय. काँग्रेसचे प्रवक्ते रणदीप सिंग सुरजेवाला यांनी मात्र या संदर्भातले भाजपाचे आरोप फेटाळून लावले आहेत. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांची स्थिती उत्तम राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व पावलं उचलेल अशी ग्वाही केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते आज नवी दिल्ली इथं उद्योगपतींबरोबर अर्थसंकल्प पश्चात चर्चा करताना बोलत होते. बँकिंग क्षेत्र हे सर्वाधिक ताण असलेलं क्षेत्र असल्यानं सरकार सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना व्यावसायिक बनवत आहे आणि त्यांना नव्यानं भांडवलाचा पुरवठाही करत आहे असं ते म्हणाले. पूर्वलक्षी प्रभावाच्या कराच्या मुद्द्यावरती वैधानिक यंत्रणा स्थापन करून सरकारनं एक पाऊल पुढे टाकलंय असंही त्यांनी सांगितलं. राजकीय अडथळे कमी झाले आणि वस्तू आणि सेवा कर विधेयक आणि दिवाळखोरी कायद्यासारख्या महत्त्वाच्या विधेयकांसंदर्भात सरकारला पुढे जाता आलं तर पुढल्या आर्थिक वर्षामध्ये सात ते साडेसात टक्के एवढा विकास दर राखता येईल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. देशद्रोहाच्या कथित आरोपाखाली तुरुंगात असणारा जवाहरलाल नेहरू विद्यापीठातील विद्यार्थी संघटनेचा नेता कन्हैया कुमार याला आज दिल्ली उच्च न्यायालयानं सहा महिन्यांचा अंतरिम जामीन मंजूर केला. या प्रकरणाची चौकशी सध्या सुरू असून कन्हैयानं गरज असेल तेव्हा उपस्थित राहावं आणि सहकार्य करावं असे निर्देशही न्यायालयानं दिले. न्यायमूर्ती प्रतिभा राणी यांच्या खंडपीठानं कन्हैया कुमारची दहा हजार रुपयांच्या जामिनावर तात्पुरती मुक्तता करण्याचे आदेश दिले. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ परिसरात नऊ फेब्रुवारीला भारत विरोधी घोषणा दिल्याच्या आरोपावरून कन्हैया कुमारला बारा फेब्रुवारीला अटक करून त्याची तिहाड कारागृहातल्या न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. कन्हैयाचे साथीदार उमर खालिद आणि अनिर्बन भट्टाचार्य यांनाही अटक करण्यात आली असून त्या दोघांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे.
अफगाणिस्तानातल्या जलालाबाद इथं भारतीय दूतावासाजवळ आज दहशतवादी हल्ला झाला. सुरक्षा रक्षकांना चार हल्लेखोरांना कंठस्नान घालण्यामध्ये यश आलं. या हल्ल्यामध्ये एका पोलीस अधिकाऱ्यासह एका महिलेचा मृत्यू झाला तर एकोणीस जण जखमी झाले. भारतीय दूतावासातील सर्व कर्मचारी सुरक्षित असल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं दिली आहे. याच भागामध्ये इतर देशांचंही दूतावास आहेत. या हल्ल्यात तिथं असणाऱ्या आठ गाड्यांचं नुकसान झालंय. आतापर्यंत या हल्ल्याची जबाबदारी कुठल्याही दहशतवादी गटानं स्वीकारलेली नाही. इंडोनेशियाच्या पश्चिमेकडील सुमात्रा बेटाला आज सायंकाळी सात पूर्णांक नऊ दशांश रिश्टर तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसला. जकार्ताच्या स्थानिक हवामान खात्यानं सुमात्रा बेटाला सुनामीचा धोका असल्याचा इशारा दिलाय. या परिसराला भूकंपाचे धक्के वारंवार बसत असून हे भूकंपप्रवण क्षेत्र आहे. राज्य सरकारनं डान्स बारना परवाना देण्यासाठी घातलेल्या अटींमध्ये बदल करत या बारना परवाना देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. या नियमांना आव्हान देणाऱ्या याचिकेवरती आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी न्यायालयानं हे निर्देश दिले. डान्स बारमध्ये सीसीटीव्ही बसवून त्याचं थेट चित्रीकरण जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये उपलब्ध करावं अशी अट राज्य सरकारनं घातली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ही अट अमान्य केली आहे. डान्स बारच्या आतमध्ये सीसीटीव्ही न लावता ते केवळ प्रवेशद्वारावर लावता येतील असंही न्यायालयानं म्हटलं आहे. केंद्र सरकार लवकरच पूलबांधणी प्रकल्पाच्या कामांना देशभरात प्रारंभ करणार आहे. त्यासाठी पन्नास हजार कोटी रुपये खर्च येणार असल्याची माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी आज नवी दिल्ली इथं दिली. ब्रिटिशकालीन पूल आणि उड्डाणपूल यांची दुरुस्ती तसंच मानवविरहित रेल्वे क्रॉसिंग यांच्या कामाचाही यामध्ये समावेश आहे. सरकारनं केलेल्या पाहणीनुसार स्वातंत्र्यपूर्व काळात बांधलेले दीड हजार पूल आता मोडकळीला आले आहेत. त्यांची नव्यानं बांधणी करण्यात येणार आहे. त्यासाठी अंदाजे तीस हजार कोटी रुपये एवढा खर्च येणार आहे. सरकारच्या सेतू भारतम प्रकल्पांचा प्रारंभ गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्याअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे आठ उड्डाणपूल आणि भूमिगत मार्ग तयार केले जातील. त्यासाठी अंदाजे दहा हजार दोनशे कोटी रुपये एवढा खर्च येईल. यापैकी बासष्ट कामांसाठीच्या निविदा याआधीच काढण्यात आल्या आहेत. सेतू भारतम प्रकल्पातून पश्चिम बंगालमध्ये पाच हजार पाचशे कोटी रुपयांची कामं करण्यात येतील. रस्ते आणि पुलांची सर्व कामं आधुनिक तंत्रज्ञान वापरून करण्यात येणार असल्याचंही गडकरी यांनी यावेळी सांगितलं. पुणे जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र नीरा नृसिंहपूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी इथली विकास कामं मंजूर आराखड्यानुसार तातडीनं पूर्ण करायचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले आहेत. आज याविषयी मंत्रालयात एक बैठक झाली. नृसिंहवाडी इथं कन्यागत महापर्वकाळ सोहळ्यासाठी एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख रुपयांचा निधी मंजूर केला असून या आराखड्यानुसार करायच्या विविध विकास कामांविषयी आजच्या बैठकीत चर्चा झाली.
पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातल्या निरा नृसिंहपूरच्या विकासासाठी दोनशे साठ कोटी शहाऐंशी लाख रुपयांचा आराखडा शिखर समितीकडे सादर करण्यात आला आहे. त्यानुसार ही कामं तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश फडणवीस यांनी आज दिले. बँकिंग आणि आर्थिक क्षेत्रामध्ये घडत असलेल्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सरकार आणि आर्थिक संस्था यांनी संयुक्तपणे योजना तयार केली तरच गुंतवणूकदारांच्या ठेवींचं संरक्षण होईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सीबीआय आणि इंडियन बँक असोसिएशन यांनी मुंबईत आयोजित केलेल्या आर्थिक गुन्ह्यांच्या विरोधात लढा या विषयावरच्या सातव्या परिषदेचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. या परिषदेला सीबीआयचे संचालक अनिल सिन्हा, अतिरिक्त संचालक वाय सी मोदी उपस्थित होते. गेल्या वर्षी बँकिंग क्षेत्रामध्ये एकशे एकाहत्तर आर्थिक गैरव्यवहार घडले, त्यात तब्बल वीस हजार सहाशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा अपहार झाल्याचं अनिल सिन्हा यांनी यावेळी सांगितलं. असे गैरव्यवहार तसंच दुप्पट पैसे देण्याची खोटी आश्वासनं देणाऱ्या कंपन्यांना आळा घालण्याची गरज असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह राज्यातल्या एकोणतीस मंत्र्यांचं पथक उद्यापासून मराठवाड्यातल्या एकोणतीस तालुक्यातल्या दुष्काळी स्थितीचा आढावा घेणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस स्वतः लातूरपासून या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. मराठवाड्याला सलग चौथ्या वर्षी दुष्काळ सदृश स्थितीचा सामना करावा लागतोय. जायकवाडी धरणामध्ये अवघा दोन टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. मंजिरा, सीना, कोळेगाव, माजलगाव आणि निम्न तेरणा धरणातला पाणीसाठा संपलाय. दिवसेंदिवस इथली पाणी आणि चारा टंचाई वाढत असून लातूर जिल्ह्यामध्ये तीव्र पाणी टंचाईमुळे नागरिकांना इतरत्र स्थलांतर करावं लागतंय. जात पंचायतींच्या निवडांमुळे व्यक्ती अथवा कुटुंबाला समाजातून बहिष्कृत करण्याच्या अमानवीय प्रथेला पायबंद घालण्यासाठी महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून संरक्षण विधेयक दोन हजार सोळा विधिमंडळात मांडण्यासाठी काल राज्याच्या मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. हा प्रश्न आपल्या लेखणीच्या माध्यमातून सर्वप्रथम मांडणारे दैनिक लोकमतचे कोकण समन्वयक आणि अभिव्यक्ती समर्थन पत्रकार संघटनेचे अध्यक्ष जयंत धुळप आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. खरं तर संपूर्ण देशभरातलं प्रगत राज्य अशी आपल्या महाराष्ट्र राज्याची ओळख आहे. याच राज्यामध्ये अशा प्रकारचा कायदा करण्याची वेळ विधिमंडळावरती यावी हेच खरं म्हणजे धक्कादायक आहे. आपण काय सांगाल?
या बाबतीमध्ये एक निश्चित आहे की महाराष्ट्र अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये पुरोगामी आहे, त्याच्यात काही दुमत असण्याचं कारण नाही. पण हे जात पंचायती आणि गावकी याच्या निमित्ताने जे गावागावामध्ये बहिष्काराचे आणि सामाजिक बहिष्काराचे प्रकार आपल्याला अनुभवायला मिळाले, पाहायला मिळाले आणि धक्कादायक प्रकार त्यातनं पुढे आले, त्याचं एकमेव कारण आहे ते वर्चस्ववाद. माझ्या ताब्यामध्ये हे सगळं असलं पाहिजे, माझ्या अंकित तुम्ही असलं पाहिजे आणि हे सगळं ठेवण्यासाठी त्याच्या मागे असणारी राजकीय परिस्थिती ही त्याला कारणीभूत आहे आणि त्यातून हे सातत्याने घडत राहिलं आणि मग ही सगळी परिस्थिती आणि आज कायद्यापर्यंतचा टप्पा आज आपण पाहतो आहोत.
पण मला वाटतं गेल्या आठ वर्षापासून अशी अनेक प्रकरणं उघडकीस आली. एक मला वाटतं ते जाधवांचं जे प्रकरण होतं रायगड जिल्ह्यातलं, ते सुरुवातीचं होतं.
अगदी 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 म्हणजे याच्यातलं सगळ्यात पहिलं प्रकरण जे आलं आणि ज्याच्यामध्ये सामाजिक बहिष्कार प्रतिबंधक कायदा आणि त्याच्या संदर्भातली चर्चा न्यायालयांसमोर आणि सगळ्यांसमोर आली, ती श्रीवर्धनमधल्या संतोष जाधव यांची केस की ज्यांनी ग्रामपंचायतीला इलेक्शन लढवण्याचा निर्णय घेतला. त्या इलेक्शन लढवण्यावरती तिथल्या गावकीनी त्यांना आक्षेप घेतला, तुम्ही इलेक्शन लढवायचं नाही. त्याच्यातून ते इलेक्शन लढवलं, त्यातून ते निवडून आले, पुढे सरपंच. अशा सगळ्या प्रक्रियेत त्यांना त्यांच्या व्यवसायाला त्यांनी वाळीत टाकलं, त्यांच्या कुटुंबाला वाळीत टाकलं. हे सगळं घडत असताना ज्या वेळेला हे प्रकरण पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनमध्ये गेलं तर तिथे तक्रार दाखल करून घेण्यातच मोठ्या अडचणी निर्माण झाल्या.
हम्म.
एका टप्प्यावरती ती तक्रार दाखल झाली, दाखल झाल्यानंतर ते प्रकरण न्यायालयात ज्या वेळेला गेलं त्यावेळेला सामाजिक प्रतिबंधक कायदाचं कायदा नेमका कोणता असा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावेळेला मुळात कायदा जो होता ते बिल स्वरूपातच होतं, त्याचं कायद्यात रूपांतर झालं नव्हतं.
हम्म.
ज्या वेळेला मानवतावादी आणि मानवी हक्कांसाठी लढणारे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी या केसमध्ये लक्ष घातलं आणि ते स्वतः श्रीवर्धनमध्ये आले, त्यावेळेला हा सगळा प्रकार उघडकीस आला आणि त्यातून मग पुन्हा ते बिल शोधून कोर्टाला सादर केल्यानंतर लक्षात आलं की हे बिल आहे, हा कायदा झालेलाच नाही.
हम्म.
आणि मग पुढे ती केस हायकोर्टामध्ये त्यांनी नेली. हायकोर्टामध्ये त्याच्यावरती न्यायालयाने आदेश दिले की इंडियन पिनल कोडमध्ये जे तरतुदी आहेत त्याच्यातल्या सोळा वेगवेगळ्या कलमान्वये याच्यामध्ये तुम्ही पोलिसांनी गुन्हे दाखल केले पाहिजेत आणि कायदा नाही म्हणून गुन्हा दाखल करता येत नाही असं पोलिसांनी सांगून चालणार नाही.
हम्म.
त्याच्यासाठी संबंधित पोलीस अधीक्षकांना राज्य सरकारच्या गृह विभागाने आदेशित करावे अशा सूचना त्याच्यामध्ये आल्या.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर रायगड जिल्ह्यातले आणि राज्यभरातले अन्य ठिकाणचे सुद्धा याच्यामधले गुन्हे आणि त्या बाबतीमध्ये तक्रारी दाखल करण्यासाठी लोक स्वतःहून पुढे येऊ लागले की जे वाळीतग्रस्त होते, बहिष्कृत होते, असह्य यातना भोगत होते, ज्यांनी मारहाण स्वतःचे संसार उद्ध्वस्त झाले होते, अशी सगळी लोक त्याच्यामध्ये तक्रारी द्यायला पुढे येऊ लागले.
हम्म. राज्यभरामध्ये जवळपास सहाशे अशा प्रकारची प्रकरणं उघडकीस आली आहेत, पण त्याच्यातही प्रामुख्याने रायगड आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांमध्येच याचं प्रमाण जास्त आहे. त्याची नेमकी कारणं काय असावीत?
नाही, इथे एक लक्षात घ्या आपण की रायगड जिल्ह्यामध्ये याचं प्रमाण जास्त आहे. याचं कारण एक आहे की रायगड जिल्ह्यामध्ये एक मुंबईच्या जवळचा जिल्हा, तिथे वेगानं होत असलेली डेव्हलपमेंट, विकासाचे नवे पर्याय, जमीन, जमिनीच्या किमती आणि या सगळ्या मागे असलेलं सर्व पक्षीयांचं राजकारण हे याचं एक मूळ गाभा ह्या सामाजिक बहिष्कार आणि विशेषतः या गावक्या आणि जात पंचायतींना ताकद मिळवून देणारी व्यवस्था कोणती, तर एक राजकीय पक्ष ही त्याच्या मागची व्यवस्था असल्याचं साधारणपणे या सगळ्या प्रकरणांमध्ये दिसून आलंय. याच्यातलं ज्या वेळेला एक अवेअरनेस की ही ज्या वेळेला सामाजिक बहिष्काराच्या घटना रायगड जिल्ह्यामध्ये प्रचंड वेगाने घडायला लागल्या त्यावेळेला तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर शशिकांत महावरकर आणि जिल्हाधिकारी सुमन भांगे यांच्याबरोबर आम मी ज्या पत्रकार संघटनेचं काम करतो, अभिव्यक्ती समर्थन पत्रकार संघटना, यांच्या माध्यमातून ही वाईट प्रथा आहे आणि ही वाईट प्रथा आपण थांबवण्यासाठी एक लोकप्रबोधन अवेअरनेस कॅम्पेन ह्याच्यामध्ये सुरू करूया.
हम्म.
जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला तात्काळ मान्यता दिली आणि त्या अवेअरनेस कॅम्पेनमधनं खऱ्या अर्थाने की जी लोक पोलीस स्टेशनला यायला पण धजत नव्हती ती लोक तक्रारी द्यायला या, यायला लागले. हे सगळं बघितल्यानंतर अलिबागमध्ये दत्ता पाटील लॉ कॉलेजमध्ये एक आपण या बाबतीमधली कुप्रथा निर्मूलन परिषद आयोजित केली की ज्याच्यामध्ये जे वाळीतग्रस्त आहेत ते आणि ज्यांना वाळीत टाकलेलं आहे त्या गावपंचायतीचे प्रतिनिधी, पदाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, रायगडचे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील की ज्यांचा या केसेस न्यायालयापुढे संवेदनशीलपणे मांडण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे ते ॲडव्होकेट प्रसाद पाटील, अशा सगळ्यांनी मिळून याच्यावरती विचारमंथन केल्यावर जे शासकीय अहवाल त्या परिषदेनंतर राज्य सरकारच्या गृह विभागाकडे आणि ज्या केसेस मुंबई उच्च न्यायालयामध्ये ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून सामाजिक बहिष्काराच्या सुरू होत्या त्याच्यामध्ये ती मिनिट्स गेल्यानंतर एक वेगळी जागरूकता मुळात शासन यंत्रणेमध्ये आली आणि त्याच्यामधनं ही प्रक्रिया सुरू झाली.
हम्म. पण आता ही प्रक्रिया आता एक कायद्याच्या अगदी जवळ येऊन उभी आहे. आपण असं गृहीत धरू की कायदा होईल सुद्धा, पण या कायद्यामधल्या तरतुदी पुरेशा असतील का?
अगदी ना कायद्यामधल्या तरतुदी म्हणजे ह्याच्यामधलं एक आपल्याला मला मुद्दा सांगावंसं वाट आवडेल की राज्य सरकारनी सामाजिक बहिष्कार प्रतिबंधक कायद्याचं प्रारूप जे ॲडव्होकेट असीम सरोदे आणि रमा सरोदे यांनी तयार केलं ते मुळात स्वीकृत केलं, ते खुलेपणाने स्वीकृत केलं.
हम्म.
इथेच कुठेतरी सामाजिक न्याय देण्याची मानसिकता सरकारची आहे म्हणून ते प्रारूप स्वीकार स्वीकृत केलं गेलं. ही खूप मोठी सकारात्मक घटना या राज्यामध्ये या राज्य सरकारने घडवून दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये तरतुदीमध्ये बदल, काही सूचना, काही वगळणं, काही ॲड करणं, आक्षेप या गोष्टी असणार. काही अन्य सामाजिक संस्था सुद्धा या क्षेत्रात काम करत होत्या, त्यांच्या काही सूचना होत्या, शिफारसी होत्या, त्याही या सगळ्या याच्यामध्ये विचारात घेतल्या गेल्या. पण हे सगळं करत असताना या प्रारूपामध्ये एकूण एकवीस ज्या तरतुदी सुचवलेल्या आहेत, कायदेशीर बाजू, त्याच्यातला सगळ्यात एक पायाभूत ह्या कायद्याचं वैशिष्ट्य म्हणून सांगता येईल की ह्याच्यामधली जी शिक्षा आहे ती शिक्षा सामाजिक सुधारणावादी शिक्षा असावी अशी अपेक्षा या प्रारूपामध्ये मांडलेली आहे.
हम्म.
अर्थात ती पूर्णपणाने स्वीकृत केलेली नाही आहे राज्य सरकारने, ती स्वीकृत केली जाईल येत्या काळात, कारण त्याच्यावरही अजून चर्चा होईल.
हम्म. हम्म.
दुसरी त्याच्यातली गोष्ट की हा गुन्हा जो आहे हा गुन्हा अजामीनपात्र असावा, त्याला जामीन मिळू नये.
हम्म.
तर तो राज्य सरकारने हे बिल स्वीकृत करताना तो जामीन पात्र केलेला आहे आणि त्याची मॅक्झिमम शिक्षा तीन वर्ष कालावधीची ठेवलेली आहे.
हम्म.
हा जामीनपात्र अजामीनपात्र असावा एवढ्याचसाठी की त्याला जामीन मिळवताना न्यायालयाच्या काही अटी शर्थी दिल्यानंतर त्याला जामीन मिळेल आणि त्या बंधनामध्ये तो सामाजिक बहिष्काराचा गुन्हा केलेला आरोपी राहील आणि त्याच्यावरती त्याच्या गावातल्या समाजाचा त्याच्यावरती वचक राहील, ही अपेक्षा त्याच्या मागची आहे. ती कुठेतरी याच्यामध्ये विचारात घेतली पाहिजे. तर ह्या नव्या येणाऱ्या कायद्याला एक सक्षमता आणि न्याय मिळवून देण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं पाऊल ते ठरेल.
खरंय. कायदा अर्थात ही एक गोष्ट झाली, पण दुसऱ्या बाजूला समाज प्रबोधन आणि एक समाजामधली ही जी एक प्रथा आहे, जाती व्यवस्थेवरचा जो अतिरिक्त भर आहे तो कमी होण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवायला हवेतच नाही का?
जाती व्यवस्थेच्या बाबतीमध्ये प्रयत्न केले पाहिजेत की ती एक परजातीमध्ये आपण जातो म्हणजे गुन्हा आहे. एकीकडे आम्ही ग्रामीण भागामध्ये जसं शिक्षण पोचतंय, शिक्षणातनं मा मानसिकता बदलते, विकास होतोय, नोकरीच्या निमित्ताने गावातला माणूस शहरामध्ये येतोय, त्याच्यामुळे तो शहरात आलेला माणूस किंवा त्या गावातनं बाहेर पडलेला माणूस जाती बंधनांच्या पलीकडे गेलेला आपल्याला दिसतो.
हम्म.
आणि ते झाल्यानंतर जातीच्या बंधनामध्ये मुळात त्या जातीचा तो माणूस शंभर टक्के अडकायला तयार होत नाही किंवा त्याला ते प्राप्त ज्ञानामुळे शिक्षणामुळे ते त्याला शक्य होत नाही. अशा वेळेला केवळ जातीच्या जात पंचायतीच्या मर्यादा त्यांनी पाळल्या नाहीत म्हणून त्याला बहिष्कृत करणं किंवा त्याच्यावरती काही निर्बंध करणं, लाखो रुपयाचे दंड करणं या गोष्टी बेकायदेशीर आहेत आणि त्या या नव्या कायद्यामुळे त्याला निश्चितपणे आळा बसेल.
मला असं वाटतं की जात पंचायत असेल, खाप पंचायत असेल किंवा कोकणातली गावकी असेल, या सर्व कायदेशीर व्यवस्थेला समांतर अशा बेकायदेशीर व्यवस्था आहेत. या कायद्याने कुठेतरी या सर्व बेकायदेशीर व्यवस्थांना चाप बसेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण इथे आलात आणि आमच्याशी हा संवाद साधलात याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
नैसर्गिक आपत्तीमुळे हिंगोली जिल्ह्यातल्या संत्रा पिकावरती यावर्षी अनिष्ट परिणाम झाल्याचं चित्र आहे. जिल्ह्यातल्या दहा हजार हेक्टर जमिनीवर संत्र्यांच्या फळबागांना गेल्या पाच वर्षामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ आणि अवकाळी पावसाचा फटका बसल्यानं संत्री आकारानं केवळ लिंबा इतकीच वाढली असून पिवळी पडली आहेत. संत्र्यांच्या लहान आकारामुळे मागणीमध्येही घट झाली आहे. उत्पादन खर्चही भरून निघत नाही अशी खंत इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. या संत्रा पिकांवरती खोडकिडीचा प्रादुर्भाव झालाय आणि आगाऊ पैसे देऊन सौदा करणारे व्यापारीही इथे अडचणीमध्ये सापडले आहेत.
राज्यातल्या काही भागामध्ये गेल्या चार दिवसापासून होत असलेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेतीचं नुकसान तर होतच आहे, शिवाय जनावरही दगावत आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसामध्ये वादळी वाऱ्यांसह गारांचा पाऊस झाल्यानं मोठी हानी झाली आहे. देऊळघाट इथं अंगावर वीज पडून एका विद्यार्थ्याचा मृत्यूही झाला आहे.
कांदा पिकाचं खूप नुकसान झालं. विकतचं पाणी देऊन तो कांदा वाचवला, परंतु काल जे अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली त्यात पूर्णपणे कांदा क्षतिग्रस्त झालेला आहे. तर शासनातर्फे यांना मदत मिळावी अशी आमची अपेक्षा आहे.
गारपिटीमुळे शेता शेतीचं हानी झालेली आहे. त्याच्यात कांदा पीक आणि उशिरा पेरणी झालेली गहू हरभरा यांचं नुकसान तर झालेलं आहे. आम्ही आज व्हिजिट केलेले आहे आणि सर्वांना तलाठी, मंडळ अधिकारी, कृषी कृषी सेवक, ग्रामसेवकांना सर्वेक्षणाचे आदेश दिले, त्यांना तात्काळ नुकसान भरपाई भेटेल.
वाशिम जिल्ह्यातही गेल्या तीन दिवसापासून झालेला वादळी पाऊस आणि गारपिटीनं गहू आणि हरभरा या रब्बी पिकांसह संत्रा आणि डाळिंब या फळ पिकांचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय.
कमी झाल्यामुळे सोयाबीन एकरी दोन पोते झाले आहे. तरी अपेक्षा होती गहू व या पिकावर मात्र काही झालेल्या अवकाळी पावसामुळे व गारपीट सर्व नुकसान झाले आहे. तरी याची सर्व शासनाने आम्हाला लवकरात लवकर मदत करावी ही आमची इच्छा आहे.
जालना जिल्ह्यामध्ये बठाण इथं आज संध्याकाळी गारपिटीचा जोरदार फटका बसलाय. सोलापूर शहर आणि परिसरामध्ये वादळी वाऱ्यांसह आज जोरदार वृष्टी झाली. लातूरातही आज सायंकाळी सात वाजल्यापासून मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली आहे. लातूर तालुक्यातल्या भिसे वाघोली इथं तीन जनावरं दगावली आहेत. बीड जिल्ह्यातल्या आंबेजोगाई तालुक्यातल्या शिरूर इथं वीज कोसळून पाच जनावरं दगावल्याचं वृत्त आहे. सांगली जिल्ह्यातही पावसाचा जोर वाढलाय. आटपाडी, जत, कवठे महांकाळ, कडेगाव आणि मिरज या भागामध्ये संततधार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही आज ठिकठिकाणी पावसानं हजेरी लावली आहे. पश्चिम भागातल्या राधानगरी, गगनबावडा, शाहूवाडी आणि भुदरगड या तालुक्यांना आज पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळे गहू, ज्वारी आणि फळबागांचं नुकसान झालंय. रायगड जिल्ह्यातल्या पोलादपूर तसंच रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये आज जोरदार पाऊस झाला. यामुळे आंबा आणि काजू पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. तर मंडणगड, साखरपा, आंबाघाट परिसरासह सांगली जिल्ह्यातल्याही काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आज कोसळल्या. येत्या चार तारखेपर्यंत कोकण आणि विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी वावटळ आणि गारपीट होण्याचा इशारा हवामानशास्त्र विभागानं दिला आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल चौतीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस, नागपूर पस्तीस आणि एकवीस, पुणे तेहतीस आणि सतरा, औरंगाबाद चौतीस आणि एकोणीस, नाशिक पस्तीस आणि अठरा, कोल्हापूर तेहतीस आणि तेवीस, रत्नागिरी पस्तीस आणि बावीस, सोलापूर सदतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान एकोणीस अंश सेल्सिअस. शेवटी एक नजर पुन्हा एकदा ठळक बातम्यांवर. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीवरील करासंदर्भात सर्वांची मतं विचारात घेतली जातील. अंतिम निर्णय अर्थसंकल्पावरच्या चर्चेत, अरुण जेटली यांची घोषणा. इशरत जहा प्रकरणी काँग्रेसनं वस्तुस्थिती उघड करण्याची भाजपाची मागणी, तर या प्रकरणी आपण ठाम असल्याची काँग्रेसची भूमिका. जेएनयू देशद्रोह प्रकरणातील कथित आरोपी कन्हैया कुमारला सहा महिन्यांचा अंतरिम जामीन मंजूर. डान्स बारला परवाने देण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे राज्य सरकारला निर्देश. नृत्य सादरीकरणाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावता येणार नाहीत. सरकार लवकरच पन्नास हजार कोटी रुपये खर्चाची पूल बांधणी प्रकल्पाची कामं सुरू करणार, नितीन गडकरी यांनी केली घोषणा. मुख्यमंत्र्यांसह राज्यातल्या एकोणतीस मंत्र्यांचं पथक उद्यापासून करणार मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त एकोणतीस तालुक्यांचा दौरा. आणि येत्या चार तारखेपर्यंत राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गारपिटीचीही शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.